नमस्कार, मी Vinayak patil. मित्रांनो, आज देऊळगाव राजा तालुक्यामध्ये शिवनी आरमाळ या गावचे आदर्श शेतकरी, युवा शेतकरी, महाराष्ट्र शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकरी आमचे मित्र स्वर्गीय कैलास नागरे यांनी आज गावाला किंवा आपल्या गावामध्ये असलेल्या धरणामध्ये खडकपूर्णा प्रकल्पातून पाणी सोडण्यात यावं या मागणीचा अनेक वर्षापूर्वी पाठपुरावा करत असताना, उपोषण करत असताना आलेलं अपयश आणि या अपयशातून त्यांनी या स्वतःला संपवून घेतलं. खरं तर मित्रांनो, अनेक शेतकरी वेगवेगळ्या कारणानं, सरकारच्या वेगवेगळ्या धोरणांमुळे आज स्वतःला फास लावत आहेत. आपल्याला आठवत असेल, 19 मार्च 1986 साली या महाराष्ट्रामध्ये साहेबराव करपे नावाच्या शेतकऱ्यानं सर्वात प्रथम यवतमाळ जिल्ह्यामध्ये आत्महत्या केली. त्या गोष्टीला आज 38 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि त्या 38 वर्षामध्ये यवतमाळपासून तर ते आत्महत्येचं लोण आपल्या देऊळगाव राजा तालुक्यापर्यंत पोहोचलेलं आहे. परिस्थिती किती भयावह आहे हे आपल्या याच्यावरून लक्षात येईल. त्या शेतकऱ्यानं लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये स्पष्ट दिसतंय की शासन अनेक वेळा सांगतं की सरकार शेतकऱ्यांनी जोडधंदे करावे, पूरक व्यवसाय करावेत. त्या शेतकऱ्यांनी स्पष्ट लिहिलंय, मी जोडधंदे केले, पूरक व्यवसाय केले, पण शेतीला पाणी हे अत्यंत गरजेचं आहे आणि हे पाणी शेजारच्या गावाला उपलब्ध असताना सुद्धा ते पाणी जर शासनाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याला भेटत नसेल तर निश्चितपणानं याच्यामध्ये सरकार आणि शासकीय कर्मचारी, अधिकारी आणि जे जे विभागीय कार्यालय आहेत तर ते आपल्याला दिसते. मित्रांनो, जी गोष्ट बोलायची नव्हती ती आता आवर्जून बोलली पाहिजे. थोड्या दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता की आपल्याच तालुक्यामधलं अंढेरा नावाचं गाव, तिथे थोडंसं खसखसीचं उत्पादन सापडलं म्हणून पूर्ण जिल्हा अगदी हाय अलर्ट झाला होता. आणि मग तिथं जर प्रशासन एवढी जबाबदारीनं काम करतं, मग आमचा शेतकरी गेल्या कित्येक वर्षापासून शेतीला पाणी मागतोय, त्यावेळेस हे प्रशासन कुठं झोपतंय? त्यावेळेस या जिल्ह्याचा कलेक्टर, त्याच वेळेस या जिल्ह्याचा SP, त्यावेळेस या जिल्ह्याचा त्या तालुक्याचा तहसीलदार, त्या तालुक्याचा कोणी जे जे कर्मचारी आहेत, खडकपूर्णाचे अधिकारी, हे काय झोपतात का?
मग ज्यावेळेस आम्ही आमच्या हक्काची मागणी तुमच्याकडे करतो त्यावेळेस तुम्ही आम्हाला मदत करत नाही, आमच्या मागण्या टाळाटाळ करता, आमच्या मागण्यांना केराची टोपली देता. आणि मग ज्यावेळेस एखाद्या वेळेस आमच्या एखाद्या शेतकऱ्यानं कायदा हातात घ्यायचं ठरवलं त्यावेळेस कसं काय तुम्ही जागरूक होता? आजची ही शेतकऱ्याची आत्महत्या नसून खरं तर ही या जिल्हा प्रशासनानं आणि या इथल्या सरकारनं केलेली हत्या आहे. खरं तर हत्येपेक्षा बी या तालुक्यामध्ये होऊन गेलेल्या किंवा जे लोकप्रतिनिधी आजपर्यंत या तालुक्यामध्ये काम करत आलेले आहेत त्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा हे अपयश आपण मानलं पाहिजे. जर धरण उशाला असेल आणि शेतीला पाणी मिळत नसेल तर शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याचीच वेळ येणार आहे. असं होऊ नये, पण ते झालं. याला कारणीभूत हे प्रशासन आहे. निश्चितपणानं कैलास भाऊ, तुम्ही जे पाऊल उचललं हे अतिशय चुकीचं होतं, पण तुमचं केलेलं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. आम्ही शेतकरी पुत्र तुमचं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. निश्चितपणानं तुमच्या मागण्या अनेक मागण्या असतात, पण या मागणीला तुमच्या न्याय मिळाला असता तुम्ही थोडा धीर धरायला हवा होता असंही या ठिकाणी म्हणावं लागेल. पण निश्चितपणानं या आत्महत्येमागं किंवा ही आत्महत्या नसून ही खऱ्या अर्थानं हत्या आहे आणि या हत्येमध्ये या जिल्हा अधिकाऱ्यावरती, या जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्यावरती निश्चितपणानं खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजेत असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.